नमस्कार मित्रांनो, लंडन शहर हे थेम्स नदीच्या काठावरती वसलेलं आहे आणि थेम्सचं पाणी म्हणजे निळं निळं पाणी. आणि त्या लंडन शहरामध्ये एका शाळेत तिसरीचा वर्ग असतो. त्या वर्गामध्ये खूप सुंदर वातावरण असतं. एकूण 30 विद्यार्थी असतात. शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये एक सुंदर अशा प्रकारची बॉन्डिंग असते. शिक्षक ज्या वेळेला वर्गात येतात त्यावेळेला विद्यार्थी म्हणतात, गुड आफ्टरनून टीचर. आणि शिक्षक म्हणतात, very good afternoon to all of you, love you all, please sit down. आणि विद्यार्थी अशी सुंदर स्माईल देऊन खाली बसतात. विद्यार्थ्यांना कोणतीही शंका आली तर ते अगदी मित्राप्रमाणे त्या शिक्षकाला विचारत असतात आणि शिक्षकही तेवढ्याच उत्कटतेनं, तेवढ्याच सुंदर पद्धतीनं त्या सगळ्या विद्यार्थ्यांना उत्तर देत असतात. मात्र मध्यभागी बसणारा एक विद्यार्थी, त्याचा कॉन्फिडन्स थोडा लो असतो, त्याचा आत्मविश्वास थोडा कमी असतो. एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर द्यायचं असेल तर तो धजावत नसतो, त्याचं धाडस होत नसतं. शिक्षकाला वाटतं की हाही विद्यार्थी या राहिलेल्या 29 प्रमाणे व्हावा. या 29 विद्यार्थ्यांचा कॉन्फिडन्स चांगला आहे, त्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे, तसंच याही विद्यार्थ्याचा वाढावा यासाठी शिक्षक प्रयत्न करत असतात. आणि मग एके दिवशी शिक्षक सांगतात की या शनिवारी सगळ्यांनी येताना एक एक्स्ट्रा पेपर आणायचा आहे आणि आपल्याला निबंध लिहायचा आहे बरं का. शिक्षकानं जे काही सांगितलं ते विद्यार्थी सगळं ऐकत असतात आणि मग विद्यार्थी म्हणतात हो. आणि शनिवार उजडतो आणि शनिवारी दुपारी विद्यार्थी शाळेमध्ये येतात. शाळेमध्ये आल्यानंतर विद्यार्थी म्हणतात पुन्हा तेच, गुड आफ्टरनून टीचर. शिक्षक म्हणतात, very good afternoon to all of you, love you all, please sit down. शिक्षक सगळ्यांना म्हणतात, सगळेजण सेपरेट सेपरेट बसा, तुम्ही पेपर आणलाय? हो, मग तो समोर ठेवा. आणि मग आता एक लक्षात ठेवा, तुम्हाला मी निबंधाचं नाव सांगणार आहे, त्या निबंधाला एकूण 10 मार्क असणार आहेत आणि तुमची वेळ पण असणार आहे 10 मिनिटे. आणि त्या निबंधाचं नाव आहे an evening on Thames, Thames काठची सायंकाळ. आणि लिहायला सुरू करा, your time starts now असं टीचर म्हणतात आणि सगळे विद्यार्थी लिहायला लागतात. जवळपास 2-3 मिनिटे होतात. 2-3 मिनिटे झाल्यानंतर सगळेच विद्यार्थी काही ना काही लिहितात. पण हा जो विद्यार्थी आहे जो मध्यभागी बसलेला असतो, त्याचा आत्मविश्वास लो असतो, तो काहीच लिहित नाही. तो हाताचे घडे घालतो आणि विचार करत बसतो. काय विचार करतोय याबाबत शिक्षक त्याला काहीच विचारत नाही.
4 मिनिटे होतात, 5 मिनिटे होतात, 6 मिनिटे होतात. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या जवळजवळ 10-10 लाईन्स लिहून होतात, कोणाचं पानभर लिहून होत, पण हा विद्यार्थी काहीच लिहित नाही. तरी पण शिक्षक त्याला काहीच म्हणत नाही, फक्त फेरी मारत असतात वर्गात. आणि मग 8 मिनिटे होतात, 9 मिनिटे होतात, तरीही तो काहीच लिहित नाही. बघा, घरामध्ये कुटुंबकर्त्याला एखादं बाळ जर पाठीमागं असेल, एखादं बाळ किंवा एखादं बाळ अपंग असेल, तर त्या कुटुंबकर्त्याचं सगळ्यात जास्त लक्ष त्याच्याकडे असतं. तसं या शिक्षकाला माहिती असतं की हा विद्यार्थी थोडा पाठीमागे आहे, त्याचा आत्मविश्वास मला वाढवायचा आहे, त्यामुळं त्याच्याकडे शिक्षकाचं त्यावेळेला जास्त लक्ष असतं. आणि 9 मिनिटे झाल्यानंतर तो विद्यार्थी 10व्या मिनिटाला पेन्सिल उचलतो आणि काहीतरी कागदावरती लिहितो आणि त्यानं लिहिताना बघून त्या शिक्षकाला आनंद होतो. चला, 29 आणि 30, हा 30वा विद्यार्थ्याने सुद्धा काहीतरी लिहिलेलं आहे. वेळ संपते आणि सगळ्यांकडून पेपर घेतात. सोमवारचा दिवस उजडतो आणि सोमवारी शिक्षक वर्गामध्ये येतात, वर्गामध्ये पेपर घेऊन येतात. आता पेपर घेऊन आल्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांना आनंद होत नसतो. आम्हाला तर कधी आनंद झाला नाही, कारण सगळ्यांच्या समोर सर आपले मार्क सांगतील, त्यामुळं आनंद कधी व्हायचाच नाही असो. परंतु या वर्गातल्या विद्यार्थ्यांना मात्र खूप आनंद होतो. चला आता शिक्षक, कारण शिक्षक वर्गामध्ये तशा पद्धतीनं कधीच बोलत नसतात. त्या सगळ्याच विद्यार्थ्यांचं अवधान शिक्षक खेचून घेतात आणि सगळीकडे चौफेर पाहतात आणि शिक्षकाची नजर त्या विद्यार्थ्यावरती स्थिरावते ज्या विद्यार्थ्याचा आत्मविश्वास कमी असतो. आणि त्या विद्यार्थ्याला शिक्षक म्हणतात, yes, only you got 10 out of 10 marks. त्या विद्यार्थ्याचा विश्वास बसत नाही, त्याच्या अंगावरती शहारे येतात. तो विद्यार्थी वहीवरती लिहितो, you are my favourite teacher, thank you sir, I am over the moon, love you teacher, अशा पद्धतीची वाक्य लिहितो, पण म्हणत काही नाही. आणि त्याला म्हणतात प्लीज स्टँडअप. त्या विद्यार्थ्याला उभा करतात आणि म्हणतात, खरंच तुझं कौतुक करावं तेवढं कमी आहे, तूच फक्त 10 पैकी 10 मार्क घेतलेले आहे. आणि हो, तू एकच वाक्य लिहिलं आणि लिहिलेल्या वाक्याला मला दोनदा वाचावं लागलं. बघा, कोणते तरी भाषा विषयाचे शिक्षक एका वाक्याला 10 पैकी 10 मार्क देतील का? पण त्या शिक्षकांना दिले. मित्रांनो, त्या विद्यार्थ्याला या सगळ्या गोष्टीचं कुतूहल वाटतं, कौतुक वाटतं, आनंद वाटतो. त्या विद्यार्थ्यानं काय लिहिलेलं असतं?
तर तो विद्यार्थी वर्गात बसल्या बसल्या त्यानं विचार केलेला असतो की बाबा, टेम्स काठची सायंकाळ म्हणल्यानंतर मी थेम्स नदीच्या काठावरती गेलोय आणि तिथं काय वातावरण आहे, निळं निळं पाणी वाहतंय आणि वरती चंद्र आहे आणि त्या चंद्राचं प्रतिबिंब त्या निळ्या निळ्या पाण्यावरती पडलेलं असतं. आणि त्यामुळं त्या विद्यार्थ्याला ते वाक्य सुचतं आणि तो लिहितो, "Water saw at its master and blushed." ते निळं निळं पाणी त्या चंद्राकडे पाहतंय आणि लाजून हळुवारपणे वाहतंय. <laughs> बघा, एवढी सुंदर कल्पना त्या विद्यार्थ्याने केलेली असते आणि म्हणूनच शिक्षकाला सुद्धा आश्चर्य वाटतं की बाबा, हा माझा विद्यार्थी एवढी अप्रतिम कल्पना करू शकतो आणि एवढं सुंदर लिहू शकतो. म्हणून वर्गामध्ये सगळ्यांनाच उठून उभा करतात आणि सगळ्यांना जोरदार टाळ्या वाजवायला सांगतात. आणि त्यावेळेला त्या विद्यार्थ्याला एवढं मोठं झाल्यासारखं वाटतं, चंद्रावर गेल्यासारखं वाटतं आणि खूप आनंद निर्माण होतो आणि त्याच्यामधला आत्मविश्वास पण वाढत राहतो. मित्रांनो, पुढे चालून तो विद्यार्थी इंग्लंडचा प्रसिद्ध कवी लॉर्ड बायरॉन बनला. जर कदाचित त्या विद्यार्थ्याला त्यावेळेला त्या शिक्षकानं प्रेरणा दिली नसती तर लॉर्ड बायरॉन उदयाला आला नसता. ही गोष्ट आम्हाला सुद्धा आमच्या सरांनी सांगितलेली आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच, सानिध्यात येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षकानं प्रेरणा दिलीच पाहिजे. पण शिक्षकानंच नव्हे तर कोणीही आपल्या सानिध्यात येणाऱ्या बालकांना, या विद्यार्थ्यांना, या मुलांना नेहमी प्रेरणा देण्याचं काम केलं तर तो आपल्या गावाचं नाव मोठं करेल, राज्याचं नाव मोठं करेल आणि देशाचं नाव मोठं करेल. धन्यवाद.